आपण कंधार येथील प्रियदर्शिनी माध्यमिक व उच्च माध्यमिक कन्या शाळा या ठिकाणी आलो आहोत. हीच ती कन्या शाळा आहे. या शाळेने आतापर्यंत अनेक ज्या गुणवत्ता दिलेल्या आहेत, शालांत परीक्षेमध्ये अतिशय प्रावीण्य या ठिकाणी मिळवलेले अनेक विद्यार्थिनी या ठिकाणी होऊन गेले आहेत. त्या शाळेच्या ही जे भव्य अशी इमारत आहे आणि या इमारती या आजच्या या दिवशी स्वयंशासन दिन या ठिकाणी या शाळेमध्ये साजरा होत आहे. आपण आतमध्ये आता सर्व त्या ठिकाणी शिक्षक, नवीन नेमणूक केलेले मुख्याध्यापक, कर्मचारी या ठिकाणी आपल्या सोबत आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता, आज जे स्वयंशासन दिन आहे, या स्वयंशासन दिनामध्ये नेमणूक केलेले हे सर्व कर्मचारी आहेत. या ठिकाणी 54 लोकांचा एकूण कर्मचाऱ्यांचा स्टॉप आहे. त्यामध्ये मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, शिक्षक, सेवक आणि सुपरवायझर अशा पद्धतीने त्यांनी नेमणूक केली आहे. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने या ठिकाणी यांनी या ठिकाणी या ज्या शिक्षक आहेत याच्या अगोदर ह्या एक विद्यार्थिनी म्हणून त्यांनी पाहत असताना आज हे शिक्षक म्हणून आज अशा पद्धतीनं अतिशय एक शांत पद्धतीनं शिक्षकी पेशा कसा असतो, ती जिम्मेदारी कशा पद्धतीनं असते हे आज ते स्वतः अनुभवत आहेत. अनुभवत असताना हे पूर्ण या ठिकाणी पहिली ते 12वीचे या ठिकाणी मुली या ठिकाणी शिक्षण घेतात. त्यामध्ये हे आपल्यासोबत यामध्ये नेमणूक केलेल्या ज्या आहेत आदित्य रावळे या मुख्याध्यापक, आदित्य रावळे या मुख्याध्यापक आहेत आणि त्यांच्यासोबतच्या असलेल्या साक्षी शीतल डांगे, शीतल डांगे आहेत. ह्या उपमुख्याध्यापक आहेत. या आपल्या या प्रियदर्शिनी कन्या माध्यमिक उच्च शाळेचे संस्थापक आदरणीय माजी आमदार ईश्वरराव भोसीकर साहेब हे आपल्या या ठिकाणी आज भेट द्यायला आले आहेत. आपण या स्वयंशासना दिनाबद्दल आपण शुभेच्छा काय देणार असाल?
26 जानेवारीच्या निमित्ताने सर्व शिक्षक वृंद, विद्यार्थी आणि तुम्हाला सुद्धा हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
साहेबांनी आमच्यासह या ठिकाणी स्वयंशासन दिनाला आणि 26 जानेवारीच्या या शुभेच्छा दिल्या आहेत. आपल्यासोबत या शाळेच्या ज्या मुख्याध्यापक आहेत त्यांच्याकडे जाणून घेऊया. आपण या काय वाटतं, आपण मुख्याध्यापक झालात, काय सांगणार आहात?
मला वाटायचं की ही जिम्मेदारी खूप सोपी आहे, पण ही खरं तर खूप अवघड आहे मुख्याध्यापकाचं काम. आम्ही रोज कधी शाळेत लेट यायचो, मग लेट कमर्सच्या लाईनमध्ये जॉईन व्हायचो.
कधी होमवर्क करायचा नाही तर शिक्षा भेटायची. हे सगळे धिंगामस्ती करत आमचं सुरू राहायचं रोजचं दिनक्रम. पण आज मी मुख्याध्यापिका झाले तर मला कळालं की शिंदे मॅडम कशा प्रकारे पार पाडतात त्यांची जिम्मेदारी.
बरं, तर खरंच हा काटेरी खूप तुम्हाला वाटतं की काही सहज आणि सोपं आहे सांभाळणं पद?
खरं तर खूप अवघड आहे. मुलांमध्ये मुलांप्रमाणे मिसळावं लागतं आणि त्यांच्या अडीअडचणी जाणून घ्याव्या लागतात, त्याच्यावर उपाययोजना करावी लागते.
बरं, मग आजचा तुम्ही हे दिवस सांभाळत असताना अर्धा दिवस संपत आला. आता एखादा पालक वगैरे कोणी तुम्हाला भेटायला आला का? काही तक्रार आतापर्यंत तुमच्याकडे कोणती आली आणि तुम्ही ती पूर्ण केली का?
नाही, सध्या तर काही नाही आली तक्रार वगैरे.
तर आपलं काय नाव?
डांगे शीतल.
आपण आपल्याकडे कोणता पदभार दिलेला आहे? जबाबदारी.
उपमुख्याध्यापिका.
बरं, काय वाटतं आपलं, काय सांगणार आहात?
खूप चांगलं वाटते. उपमुख्याध्यापिका व्हायचं माझी खूप इच्छा होती पहिल्यापासूनची आणि ती आज मी पूर्ण पूर्ण झाली, त्याच्यामुळे मी खूप खुश आहे.
बरं, काय नाव आपलं?
साक्षी संजय पाटील.
आपल्याकडे काय पदभार दिलेला आहे आज?
सुपरवायझर आहे मी आज.
काय वाटतं त्याबद्दल मग?
मला सुपरवायझरचा अनुभव घेऊन खूप आनंद होत आहे आणि जर फ्युचरमध्ये हे पद आलं तर मी आनंदाने स्वीकारेन.
आता तर तुम्ही आहातच की, अजून कोणतं पद पाहिजे? नाही आलं तर?
हां, पुन्हा आलं तर फ्युचर.
बरं, तर या ठिकाणी 11वी 12वीचे जो वर्ग आहे त्याच्या विज्ञान शाखेच्या या ठिकाणी प्राचार्य आहेत. आपण काय नाव सांगणार का?
पुरी ऐश्वर्या बालाजी, मी 12वी ज्युनियरची प्रिन्सिपल आहे.
बरं, काय सांगणार आहात? काय वाटतं आपला?
आज समजलं की मुख्याध्यापिका हे पद कसं असतं आणि त्यांची सर्व कामे आम्हाला समजली आहेत. त्यांनी जे कार्य करतात ते आम्ही पार पाडलेले आहे संपूर्ण. आणि आज आनंद होतो की खूप खुश आहे मी. आजचा दिवस म्हणजे माझ्यासाठी खूप आनंदाचा आहे आणि महत्त्वाचा पण आहे.
बरं, तर या जे शिक्षक आहेत यापैकी आपला कुणाला मत मांडायचं आहे का?
मी.
काय आज शिक्षक झालात आपण, त्याबद्दल काय? हां, विशेष म्हणजे जे शेवटचा टोक असतो, ज्याला आपण सेवक म्हणतो, आणि सेवकच हा सर्वांना घेऊन चालणारा, सर्वांची सेवा करणारा असतो. पण बऱ्याच लोकांना तिकडे दुर्लक्ष असतं. सेवकाशिवाय कुठलेही कार्यालय चालू शकत नाही. ते आपल्यासोबत या ठिकाणी सन्मानानं सेवक म्हणून सांभाळलेला आहे. काय नाव आपलं?
सरस्वती कांबळे.
बरं, किती वर्गात आहात?
10वी.
बरं, आपल्याकडे काय दिली जबाबदारी?
सेवा का म्हणून दिली.
काय वाटते सेवक म्हणून, काय वाटते तुम्हाला करताना काम?
खूप चांगलं वाटतं.
आतापर्यंत तुम्ही काय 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 हे केलेलं आहे आता तुम्हाला? म्हणजे पाणी देणे हो, म्हणजे झाडझोड करणे, म्हणजे फाईल इकडे तिकडे देणे, म्हणजे काय अनुभव काय आला?
नोटीस वगैरे देणे.
बरं, दिलात, मग आनंद वाटतो का?
हो.
बरं.
देणार देणार. अर्जावर सही करून मी लिपिकाला आमच्या आदेश देणार, TC तयार करण्यास सांगणार. हो हो हो, काय हरकत नाही. वर्ग सोडून फिरता बाहेर.
बोरेश्वर हे छोटेसे गाव. आदिलशाही व कुतुबशाहीचा शेवट. औरंगजेबाला मराठ्यांविरुद्धची मोहीम यश येत नव्हती. त्यामुळे त्याने ती मोहीम स्थगित केली. त्यानंतर त्याने आपला मोर्चा आदिलशाही व कुतुबशाही या राज्याकडे वळवला. औरंगजेबाने ती राज्ये जिंकून घेतली. या दोन्ही राज्यांची सरहद्दी व लष्कर मुघलांच्या हाती आल्यामुळे औरंगजेबाचे.
स्टाफ रूम आहे. मधलं फोटो फिटो घ्या जरा. या खैरे मॅडम या.